तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम तुमचे सहर्ष स्वागत करतो krushimitra vishal या यूट्यूब चॅनलवरती. मी शेतकरी मित्रांनो सध्या बारामती कृषी विज्ञान केंद्रामध्ये आलेलो होतो. इथं तुम्ही <clears throat> पाहू शकता जो काही बेडवरती आपल्याला कांद्याची लागवड केलेली आहे. बेडवरती कांद्याची लागवड केल्यामुळं कांद्याची जी काही साईज वगैरे मी नेहमी सांगत असतो कशा प्रकारे आहे. बऱ्यापैकी अडीच फुटाच्या आसपास हा बेडचा टॉप आहे आणि दोन ज्या ड्रीप ला लाईन आहेत तर त्या इथं अंतरलेल्या पाहायला मिळतात. शेतकरी बंधूंनो, मी आज तुम्हाला जी माहिती देणार आहे तर ती म्हणजे नेमकं आपल्या जे काही कांदा पीक आहे तर कांदा पिकामध्ये मुख्यतः म्हणजे दोनच ज्या काही रस शोषण करणारे किडी असतात तर त्यांचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, नेमकं त्या दोन रस शोषण करणाऱ्या किडी कोणत्या आहेत आणि त्याच्यावरती कशा प्रकारे आपल्याला नियोजन नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे अतिशय थोडक्यात सांगतो. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो मुख्यतः म्हणजे आपल्याला थ्रिप्स या रस शोषण करणाऱ्या किडीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव पाहायला मिळतो. आणि मित्रांनो जो काही थ्रिप्स असतो तर तो अशा वरती शेंड्यावरती नस न राहता जो काही मेन आपल्या कांद्याचा गाभा असतो तर त्या गाभ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि शेतकरी मित्रांनो होतं काय, जास्तीत जास्त थ्रिप्स या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळं आपल्या कांद्याची जी पात आहे तर ती वाकडी तिकडी झालेली पाहायला मिळते. बऱ्यापैकी लागवड करून झाल्यानंतर चाळीस ते सत्तर दिवसाच्या दरम्यान आपल्याला जास्तीत जास्त थ्रिप्स ज्याला आपण फुलकिडा म्हणतो या रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो त्याच्यासोबतच जो काही ॲफिड्स ज्याला आपण मावा म्हणतो तर माव्याचा सुद्धा आपल्याला हिरव्या कलरचा मावा असतो तर याचा सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळत असतात. तर निश्चितच शेतकरी मित्रांनो या मुख्य प्रमुख रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे अतिशय थोडक्यात परंतु चांगली मोलाची माहिती देणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो जर थोड्याफार प्रमाणात दोन तीन ॲफिड्स किंवा दोन तीन थ्रिप्स दिसत असेल तर तुम्ही अशा टायमाला आलिका या कीटकनाशकाचा वापर करू शकता दहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो कराटे या कीटकनाशकाचा वापर करू शकता पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, नॉर्मल थोड्याफार प्रमाणात असेल तरच. परंतु शेतकरी मित्रांनो एकदमच जास्तीत जास्त थ्रिप्स या रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव असेल तर तुम्हाला चांगल्या दर्जाचं कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही पोलीस या कीटकनाशकाचा वापर करू शकता सहा ते सात ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही जे बायर कंपनीचं लिसेंटा या नावाचं कीटकनाशक येतं तर याचा वापर करू शकता सहा ते सात ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. निश्चितच अशा पद्धतीनं जो काही थ्रिप्स आहे तर त्याच्यावरती तुम्ही नियंत्रण कंट्रोल मिळवू शकता. त्याच्यासोबतच जो काही मावा आहे तर त्याच्यावरती सुद्धा नियंत्रण कंट्रोल आपल्याला सहजासहजी मिळवता येणार आहे. शेतकरी मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी कृषिमित्र विशाल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका असेल, कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करून सांगा. लवकरात लवकर मी तुमचा मित्र विशाल तुम्हाला त्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.